भांडवले. माझं नाव आकाश विनोद भांडवले. माझा जन्म 29 मार्च 1996चा आहे. सध्या मी पुण्याला विमाननगरमध्ये IT कंपनीमध्ये जॉबला आहे आणि आमची अपेक्षा आहे की मिडल क्लासमधले लोक असावा आणि मुलगी IT क्षेत्रामध्ये जॉब करणारी असली तरी.
आकाश भांडवले, 96चा जन्म आहे, पुण्यामध्ये नोकरीला आहे आणि वेल सेटल फॅमिली मधला हा मुलगा आहे. जालन्याला यांचा मोठा असा बंगला आहे. वडील गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि फार अशी समजदार अशी फॅमिली आहे. कारण मी त्यांच्या घरी जालन्याला जाऊन आलेलो आहे. त्यांच्या घरी चहा पोहे खाल्लेले आहे, दुसऱ्यांदा जेवण पण करून आलेलो आहे. असा माणुसकीचा जो प्रकार असतो तो त्यांच्या अंगात अगदी कुठून भरलेला आहे. तर त्यांनाही मुलगी अशीच पाहिजे, समजदार, समजून घेणारी आणि फॅमिली माणुसकीची. भले तुम्ही पैसा अडका नाही दिला तर चालेल, पण गेल्याच्या नंतर प्रेमाने चहा केला पाहिजे. प्रेमाने बोलले, चहा पोहे केले तरी बस झालं. फार अशी काही खूप काही करावा धरावा ही अपेक्षा नाही, पण मुलगी नोकरी करणारी असेल तर उत्तमच. कारण ते पुण्यात नोकरी करतात, त्यांना अपेक्षा आहे पुण्यात नोकरी करणारी मुलगी असावी. जर नोकरी करणारी नसेल आणि इंजिनियर असेल, MBA, MCA असेल तरी त्यांना चालते. तर अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.